मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह भाग ब्याऐंशी. मागील भागात ती बाहेर आली तसा तो काळजीत, हम्म चल मी सोडतो आत तुला. तिची ती शांतता पाहून तिच्या हाताला धरून तो आत आला. आता पुढे. दुपारची वेळ असल्याने सगळे आपापल्या कामात किंवा रूम मध्ये होते. आत येताच कुणी दिसलं नाही तसा तो आजूबाजूला पाहून तिला घेऊन थेट रूम मध्ये निघाला. जाताना माईला लक्ष द्यायला सांगू या विचारात तो जिना चढत होता तसा फोन वाजला. केशर, मला निघावं लागेल, थोडं अर्जंट काम आहे, मी निघू? तू नक्की ठीक आहेस ना? मी थांबायची गरज आहे का? समर हातातला फोन पाहून निघायची घाई करत. अर्धा जीव तिच्याकडे लागला होता तर अर्धा कामात. तसा तो तगमग करत, मी ठीक आहे, थोडं डोकं दुखतंय फक्त. त्याची मगाचपासून चाललेली काळजी बघून ती शांतपणे, ओके, तू काही खाऊन घे आणि थोडा आराम कर, बाकी कसला विचार नको करू. दोन तीन दिवस हॉस्पिटलमुळे झोप झाली नाही ना, आराम केलं की बरं वाटेल. मी निघतो, मला घाई आहे, संध्याकाळी उशीर होईल यायला, वाट नको बघू, येतो मी. हातातला फोन पुन्हा वाजला तसा तो उचलून बोलता बोलता जिना उतरून तसाच घाईत बाहेर पडला. पाठमोरा त्याला जाताना पाहून केशर आपल्या रूममध्ये आली आणि तिच्या बागेत येऊन भिंतीला टेकून शांत बसून राहिली. काही केल्या मिसेस प्रधानच्या तोंडून निघालेले तो शब्द डोक्यातून निघून निघता निघत नव्हता. नुकत्याच उमललेल्या तिच्या संसाराला आणि नशिबाने मिळालेल्या सुखाला कोणाची नजर तर नाही ना लागणार, हेच राहून राहून मनाला येऊन डोळे भरून येत होते. नकळतपणे नेहमीसारखं दोन्ही मनाचं सकारात्मक आणि नकारात्मक अशा खेळ चालू झाला होता. कितीही ठरवलं अशा शिव्या शाप या गोष्टींवर विश्वास ठेवायचा नाही, पण मन काही मानत नव्हतं. जेव्हापासून ते शब्द कानात पडले तेव्हापासून मनाला एक वेगळीच भीती वाटत होती. मनोमन देवाचा धाव करत ते शब्द काही केल्या खरे व्हायला नको अशी प्रार्थना चालू होती. पण ती भीती मनात इतकी खोलवर गेली होती की निगेटिव्ह मनाला कितीही पॉझिटिव्ह दाखले दिले तरी ते वाईट विचार करायचं काही थांबवत नव्हते. काय चुकलं माझं? खरं बोलणं? एखाद्याला त्याच्या चुकीची शिक्षा करणं यात चूक काय आहे? खरं बोलणाऱ्यांना नेहमीच का शिक्षा मिळते? आज माझ्यासारख्या एखाद्या दुसऱ्या मुलीचं आयुष्य खराब होऊ नये म्हणून मोडलं मी ते लग्न. तिलाही फसवतच होता सुनील, फक्त पैशासाठी लग्न करणार होता तिच्याशी. अशाने ती सुखी राहू शकली नसती म्हणून केलं मी हे सगळं. आणि बाबा, ते तर त्यांच्यामुळे मृत्यूच्या दाराशी जाऊन आले, त्यांची काहीही चूक नसताना किती त्रास सहन केला त्यांनी, म्हणून केलं मी. पण त्यांनी तर मलाच शाप. मुलाबाळांसाठी तरसशील? एक स्त्री आणि आई असा शाप कसा देऊ शकते?
मी खरंच जर नाही नाही केशर, असा विचार नको करू, असं काही नाही होणार. हे आहेत ना माझ्यासोबत, काही नाही होणार. एकटीच स्वतःच्या मनाची समजूत काढत वाईट विचारांना दूर सारत होती. भूक लगी है खाना दो, भूक लगी है खाना दो, माई आजी खाना दो, साजू मामा खाना दो. रात्रीच्या जेवणाची वेळ झाली तसे नेहमीसारखे रुही आणि सत्या डायनिंगवर मस्ती करत जेवणासाठी प्लेटवर चमचे मारून दंगा घालत होते. माई, साजरी आणि मालू यांचीही लगबग चालू होती. अक्का आणि आप्पा यांचीही जेवणाची वेळ होत आली तशा तिघी पटापट हात चालवत काम करत होत्या. हो आले. किती गोंधळ घालताय रे सत्या, तुझ्यामुळे ही देखील बिघडत चालली आहे. जरा म्हणून ऐकत नाही. शांत बसा दोघे, जरा वेळ झालंच आहे. साजरी किचन मधून बडबडत. काय झालं, कोण त्रास देतायत माझ्या लेकीला? डायनिंग जवळ येणाऱ्या अक्का साजरीचं बोलणं कानावर पडल्या तशा विचारत. हा तुझा वात्रट लाडोबा आणि तुझी ही खारुताई दोघं खूपच मस्ती करायला लागले आहेत. सत्या आला की हिला तर नवीन जोर चढतो. जरा म्हणून माझं ऐकत नाही. दोन दिवस शाळा पण बुडवली तिच्या सत्या मामांच्या कृपेने. साजरी दोघांची अक्कांकडे तक्रार करत. मामा तू पण ऐकत नाही ना माई आजीचं? ती यमी यमी फूड बनवते, but I don't eat properly. तुला कृष्णाचं दूध पण नाही आवडत. अक्का आजी मी सगळं खातो, दूध पण पिते, हे बघ मी किती स्ट्रॉंग आहे. तिची तक्रार केली तशी ती खुर्चीवर उभी राहून ती किती निरागस आणि आई कशी खोटं बोलते हे अक्कांना सांगत. अरे समर तू आलास, बरं झालं वेळेवर आला. आता सगळे जेवायलाच बसत होते, चल तू पण. सगळ्यांची मज्जा मस्ती चालू होती तसं जेवण टेबलवर ठेवत माई दारातून आत आलेल्या समरला पाहून. हो उशीर होणार होता पण झालं वेळेवर काम म्हणून आलो. थकून खुर्चीत बसलेला तो पाण्याचा ग्लास भरून उत्तर देत. श्रीकांतराव कसे आहेत आता? जाऊन आलात की नाही? माई प्लेट लावत विचारत. हो ठीक आहेत आता, सकाळी जाऊन आलो मी. पण मला का विचारते, केशरला विचारायचं ना. समर किचन मध्ये आला आणि आजूबाजूला नजर वळवत. तिला केला होता फोन पण उचलला नाही तिने. काही कामात वगैरे असेल म्हणून आता तुला विचारलं. माई, घरातल्या घरात फोन कशाला केला? समोरच विचारायचं ना, सांगितलं असतं ना तिने. गेली कुठे पण ती दिसत नाहीये. समर पुन्हा किचन मध्ये नजर फिरवत माईला विचारत. समरदा चार दिवस झालेत फक्त वहिनीला माहेरी जाऊन. तुला आत्ताच करमत नाहीये? इकडे तिकडे काय शोधतोय? ती इथे असेल तर तुला दिसेल ना. विसरला की काय ती वाईला आहे. सत्या नेहमीसारखी हसून त्याची मस्करी करत. सत्या गप बस जरा, मी मस्करीच्या मूड मध्ये अजिबात नाहीये. माई, अगं मी दुपारीच तिला घरी सोडून गेलोय म्हणून विचारलं ती दिसत का नाहीये. सत्याला गप करून समर माईकडे थोडं काळजीने पाहत.
दुपारी? अरे पण ती दुपारपासून मला दिसलीच नाही. मला तर माहीत पण नाही ती घरी आहे. साजू, तू पाहिलंस का ग? माई गडबडून साजरीला विचारत. नाही ग माई, मला काहीच माहीत नाही. उलट मी तर संध्याकाळी फोन पण लावला होता तिला रुहीला बोलायचं म्हणून, पण नाही उचलला तिने. साजरी किचन मधून बाहेर येत. काय झालं? कसली एवढी गहन चर्चा रंगली आहे? आम्हाला पण कळू द्या. सगळे बोलत होते तसे आप्पा पण डायनिंगवर येत. अहो, तुम्ही पाहिलं का केशरला? संध्याकाळी चहा तीच देते ना तुम्हाला? मी तर अक्कासोबत बाहेर गेले होते. माई काळजीत अप्पांना विचारत. नाही, सुनबाई तर वाईला आहेत ना, त्या कशा चहा देतील आम्हाला? आम्ही तर आज कुठे बाहेर पण गेलो नाही. का, काय झालंय? आप्पा पण शंकेने विचारत. म्हणजे ती दुपारपासून खाली आलीच नाही? माई, मी जरा रूम मध्ये बघून येतो, काहीतरी प्रॉब्लेम नक्की झालाय. समर घाईत जागचा उठत. समर, काही झालंय का? माई थोडं मोठ्याने विचारत. अगं मी नाही वरडलो, दुपारचा प्रॉब्लेम झालाय, सांगतो नंतर, आता पहिले बघून येतो, आता पहिले बघून येतो. समर काही न ऐकून वर पळत. लाईट पण चालू केली नाहीये, अंधारात काय करते ही? आवाज काय देत नाहीये? केशर? समर रूम मध्ये आला तसा तिला आवाज देत भराभर लाईट ऑन करत. काय झालंय समरदा? आहे का वहिनी? समरच्या मागे सत्या आणि साजरी पळ समरच्या मागे सत्या आणि साजरी पळत त्याच्या रूम मध्ये आल्या तसे दोघे विचारत. दिसत तर नाहीये, आहे कुठेही? आवाज पण येत नाहीये. एक मिनिट. रूम मधून चेक करून समर बाहेर आला तसा घाईत गच्चीत पळाला. केशर, वहिनी? समर आणि त्याच्या पाठोपाठ दोघे गच्चीत पळत आले तसं जमिनीवर पडलेल्या केशरला पाहून तिघे घाईत तिच्याजवळ येत. केशर, काय झालंय? केशर? सत्याही उठत का नाहीये? तिच्या गालावर थोपटत समर तिला आवाज देत. समरदा, तिला आत घेऊन चल पहिले, तापाने फणफणली आहे ती, त्याने चक्कर आली असणार. मी आलोच. सत्या घाईत त्याच्या मेडिकल किट घ्यायला धावत त्याच्या रूमकडे पळाला. समर, अरे काय झालंय? कुठे होती ही? अशी एकटीच का बसून होती रूम मध्ये? तू तरी सांगून जायचं ना दुपारी. किती थंड झालीये पोर. माई पण हळूहळू जिना चढून वर आल्या तशा केशरला पाहून तिच्या शेजारी बसून समरला बडबडत. सत्या, सत्या, अरे किती वेळ, ये ना पटकन. समर काळजीनं तिचा हात चोळत सारखा दाराकडे पाहून सत्याची सत्याला आवाज देत. काय झालंय? ती उठत का नाहीये? सत्या, मी काय विचारतोय? सत्या पळत आला तसा तिला चेकअप करत होता, पण समरला चेकअप करेपर्यंत पण धीर धरत नव्हता. त्यांनी फक्त हाताची नस चेक केली तसा लगेच समर त्याला विचारत. समरदा, तू थोडा वेळ शांत बसशील? अरे मला बघू तर दे. माई. सत्या त्याला गप करून माईला त्याला शांत करायला सांगत.
त्यांनी तिची बीपी आणि हार्टबीट चेक केलं. माई, जास्त काही सिरियस नाहीये. ताप थोडा जास्त आहे. सकाळपासून बहुतेक तिने काही खाल्लं पण नाहीये, त्यामुळे चक्कर आली. रिकाम्या पोटी मेडिसिन पण नाही देऊ शकणार. मी गुणाजीला सांगून इंजेक्शन मागवतो. येईल शुद्धीवर, पण थोडा वेळ लागेल. सत्या दोघांशी बोलत नोटपॅडवर काही लिहून मालूच्या हातात कागद देत. वेळ लागेल? किती वेळ लागेल? समर काळजीत तिला पाहून. समरदा, ती ठीक आहे, डोंट वरी. तिला काही टेन्शन वगैरे आहे का? इतका स्ट्रेस का वाटतोय तिचा चेहरा? इतका स्ट्रेस का वाटतोय तिचा चेहरा? बीपी पण खूप लो दाखवते. मामा ठीक आहेत ना? सत्या काळजीने विचारत. हो, ठीक आहेत ते. काळजी सकाळी थोडा दुसराच इश्यू झाला, त्याचा टेन्शन घेतला असणार तिने. समर माई आणि सत्याला सगळं काही सांगत. असेही माईपासून कोणतीही गोष्ट लपवायची सवय नव्हतीच आणि डॉक्टर म्हणून ती सत्याला पण कळायला हवी. आत्ताच्या काळात पण अशी लोक आहेत यावर विश्वासच बसत नाही. सगळं काही ऐकलं तसं सत्या चिडून. माई पण हळहळल्या होत्या. कितीही केलं तरी त्यांचंही आईचं मन होतं, आपल्या मुलांना कोणाचे शाप लागायला नको. काही वेळात गुणाजीने इंजेक्शन आणून दिलं तसं ते देऊन सत्याने माईला सांगून थोडं सूप तिला पाजायला सांगून थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवायला सांगितल्या होत्या. बराच वेळ झाला तसं समरने सगळ्यांना जेवायला खाली पाठवून दिलं. पाण्याच्या पट्ट्या बन बदलत तिच्या शेजारी बसून राहिला होता. इंजेक्शनचा परिणाम दिसायला लागला होता. ताप बऱ्यापैकी उतरला होता, पण वीकनेस आणि मेडिसिनमुळे झोप लागली होती. गुलचडी, केव्हा उठणार तू? मला खूप काळजी वाटते तुझी. सकाळी तुला तिथे नेऊन चूक झाली का माझी? मी माझ्या पद्धतीने केलं असतं हँडल, पण तुला शिक्षा करायची होती ना त्यांना, म्हणून मी पण. किती मनाला लावून घेतले तू. काही नाही होणार आपल्या संसाराला. आपला संसार काही पत्त्याच्या बंगल्यासारखा नाहीये. कुणाच्याही शाप देण्याने तुटावा. प्रेमाचा आणि विश्वासाचा संसार आहे आपला. तो कुणाच्या शापावर अवलंबून नाही. आपण कायम सोबतच राहणार आहोत. हा हात सोडणार नाही मी कधीच. घट्ट पकडलेला तिच्या हातावर ओठ टेकवत तो. समरदा, आली होती का शुद्धीवर? दोन तास होऊन गेले. शुद्धीत यायला हवी होती आतापर्यंत. रात्रीचे अकरा वाजून गेले तसा सत्या पुन्हा केशरला पाहायला आला होता. नाही, अजून शुद्धीवर तर नाही आली, पण थोडा ताप कमी झालाय तसं जाणवतंय. तिच्या आजूबाजूलाच लॅपटॉप घेऊन काम करत समर बसला होता तसा तो तिच्या कपाळावर हात ठेवून सांगत. हो, तो तर होणारच होता. थोड्या वेळाने यायला हवी होती शुद्धीवर. बरं मी सांग बरं मी हे सांगायला आलो होतो, उद्या मी निघतोय. दोन तीन दिवस हॉस्पिटलचा इश्यू होता म्हणून मी माझं.
जायचं पोस्टपोन केलं होतं, पण आत्ता नाही जमणार. ऑलरेडी खूप लेक्चर मिस झालेत. उद्या हिला चेक करून सकाळी निघतो मी. सत्या त्याच्या मेडिकल किट आवरत सांगत. ठीक आहे, जा तू. नंदन येईल सोडायला. मी सांगतो त्याला तसं. नीट जा, काळजी घे. समर सूचना करत. हो, चल गुड नाईट. काही लागलं तर आवाज दे. मी आहे थोडा वेळ अभ्यास करत बस बसलोय. सत्या त्याचा निरोप घेऊन निघाला. Good night. Satya गेला तसं समरने पण लॅपटॉप बंद करून उद्याच्या कामाची डायरी लिहिली आणि एक दोन मेसेज करून झोपायची तयारी केली. झोप तर काही लागत नव्हतीच. ती शुद्धीवर येते आणि तिचा आवाज ऐकतो याचीच वाट पाहत होता तो. मगाशी तिला असं बेशुद्ध पाहून काही क्षण अंधारात दाटला होता नजरेसमोर. पण सत्याने काळजीची काही कारण नाही हे सांगितलं तेव्हा थोडं शांत वाटायला लागलं होतं. स्वतःचीच विचार करत त्याने एक नजर तिला पाहिलं आणि तिच्या चेहऱ्यावरून हात फिरवून तिला जवळ घेऊन डोळे मिटून पडून राहिला. काय झालं वसू, झोप येत नाहीये का? कसला एवढा विचार करताय? केव्हापासून आप्पासमोर खुर्चीत बसून माईंना पाहत होते. समोर उघडलेली पोथी वाचायची सोडून ती नुसतीच नावाला उघडून भलतीकडेच नजर लावून बसल्या होत्या माई. तसे ते विचारत, हं काय? काही म्हणालात का तुम्ही? आवाज आला तशा माई विचारत. हो, किती आवाज दिला आम्ही. आज तुमचं लक्ष कुठे आहे? झोपायचं नाहीये का? आप्पा डोळ्यांचा चष्मा काढून त्यांना पाहत. काही नाही हो. समर आणि केशरचा विचार करत होते. लग्न झाल्यापासून काही ना काही चालूच आहे दोघांच्या मागे. जरा कुठे सुखात आहे असं वाटलं की जणू नजरच लागते त्यांना. आणि आत्ता हे नवीन शाप. नाही म्हटलं तरी त्यांचाच विचार येतोय मनात सारखा. माझ्याच मनाला इतकं लागलंय ती गोष्ट तर त्या पोरीचं काय अवस्था झाली असेल. आता कुठे संसार सुरू केलाय पोरीने. आणि हे पांडुरंगा, कुणाचे शाप नको रे माझ्या घराला. पोरांचं आयुष्य सुखासुखी मार्गी लागू दे. माई डोळ्याला पदर लावून हात जोडत. वसू, एक आई म्हणून तुझी काळजी कळते आम्हाला. असं कोणाच्याही बोलण्याने काही घडत नसतं. तसं जर झालं असतं तर ही पृथ्वी केव्हाच बुडाली असती. हितचिंतक असतात तसेच निंदकही असतात या जगात. कोणाच्या बोलण्याकडे किती लक्ष द्यायचं हे कोण बोलतंय त्यावर ठरलं पाहिजे. आम्हाला तर याचा खूप जास्त अनुभव आहे. आजपर्यंत काय कमी शिव्या शाप मिळाल्या आहेत का आम्हाला? चांगल्या कामात नेहमी अडथळे आणि वाईट चिंतन करणारे भेटलेच की. कुणी तोंडावर बोलत होतं तर कुणी पाठीमागं. पण तिकडे दुर्लक्ष करून आपण आपलं कर्म करत राहायचं या सूत्राचं आचरण आम्ही करत आलोय आणि त्याचे परिणाम आहेत की आमच्यासमोर. तेव्हा मनातून काढून टाका या गोष्टी, काही होणार नाहीये. जशी शिव्याशाप मिळते जसे शिव्याशाप मिळाले त्याच दुप्पटीने आशीर्वाद आणि प्रेम मिळालं आहे की तुमच्या या वास्तूला. तेव्हा काही वाईट होणार नाहीये तुमच्या घरचं पण आणि तुमच्या पोरांबाळांचं पण. आता जास्त काळजी करू नका आणि आराम करा. आप्पा माईंची समजूत काढून, होय हो बरोबर आहे तुमचं, पण आज त्या पोरीचा चेहरा पाहून एकदम धास्ती बसली मनाला. खूप मनाला लावून घेतलं तिने. तिला असं बेशुद्ध पाहून साजूच आली डोळ्यासमोर. पोटच्या लेकीचं दुःख पचवलं एकदा, पण आता हिंमत नाही हो अजून काही सोसायची. माई हळूहळू दुःख व्यक्त करत. वेळ रात्री एक वाजले. आई ग माझं डोकं, मी इथे? रात्री उशिरा केशरला शुद्धीवर आली तशी डोकं धरून आजूबाजूला पाहत. दुपारची गच्चीत बसलेली ती विचार करत केव्हा बेशुद्ध पडली तिलाच कळलं नव्हतं आणि आता जाग आली तर काही आठवत पण नव्हतं. पोटावर भार जाणवला तसा शेजारी झोपलेला तो दिसला. घशाला पडलेली कोरड शांत करायची म्हणून हळूच त्याचा हात बाजूला करून ती उठायचा प्रयत्न करत होती, पण अंग एकदम ठणकत होतं तापामुळे. काय काय झालं केशर? पाण्याचा ग्लास तिच्या हातून खाली पडला तसा त्या आवाजाने तो खाडकन जागा होऊन तिला आवाज देत, हो मी ते इथे आहे, पाणी हवं होतं मला, सॉरी तुमची झोप मोड झाली का? तो घाईत उठून बसला तशी ती क्षीण आवाजात त्याला विचारत, तू केव्हा उठलीस? मला उठवायचं ना, काही हवं होतं तर? तो बेडवरून खाली उतरून तिच्यासमोर येत, अहो तुम्हाला गाढ झोप लागली होती ना म्हणून. हे घे. तिच्यासमोर पाण्याचा ग्लास धरत तो पाण्याचा ग्लास ओठाला लावून त्याच्या चेहऱ्यावरून नजर फिरवत तो त्याला शांतपणे निहाळत ती, कसं वाटतंय आता? काही त्रास होतोय का? किती घाबरून सोडवलं तू केशर, असं कोण करतं का ग? दुपारपासून तू इथेच बसून होतीस, तुला काळजी घेता येत नाही का स्वतःची? काही झालं असतं तर म्हणजे? घरात कोणाला माहीत पण नव्हतं तू आहेस की नाही. जर मी वेळेवर आलो नसतो तर काय झालं असतं? तिला व्यवस्थित पाहिलं तसा इतका वेळ मनात ठेवलेलं भराभर बाहेर पाडत तिला काळजीने जवळ घेत तो, अहो मी ठीक आहे, सॉरी माझ्यामुळे सगळ्यांना खूप त्रास झाला, पण सकाळी ते ऐकलं आणि नको नको ते विचार यायला लागले डोक्यात. काही होणार नाही ना? मला खूप भीती वाटते. आपण त्याची त्याची मिठी घट करत ती रडून त्याला विचारत, केशर काही नाही होणार, तू शांत हो पहिले, आपण नंतर बोलू त्यावर, आता नको, चल आराम कर तू, नाही तर पुन्हा डोकं दुखतंय. तिला शांत करून त्यांनी बेडवर झोपवलं आणि टेम्परेचर चेक करायला घेतला. हं नॉर्मल आहे, तरी आराम करायचं पूर्ण, कसलाही विचार करायचा नाहीये, समजलं? झोप. तिला थोडं दाटवत तो, अहो हो येतो मी पण, तू झोप. बेडच्या दुसऱ्या बाजूने येऊन तिच्या बाजूला झोपत तो, अहो हो झोप ना बाबा, थंडी वाजते का? थोडं हीटर ऑन करतो. तिने पुन्हा आवाज दिला तसा तो तिच्या अंगावर रजई ओढून बाजूचा रिमोट हातात घेत. अहो काय झालं केशर, झोप येत नाहीये का? केव्हाच नुसतं अहो अहो, पुढे बोलशील काही? काही न कळून जागचा उठून बसत तो. अहो मला खूप भूक लागलीये, पोटात बघा ना कसं होतंय, आवाज येतोय, झोप पण नाही येत. तो वैतागून उठला तशी ती तोंड बारीक करून पटकन सांगत, कुलचडी काय करू ग मी तुझं? सगळ्यांना घाबरवण्यात तू पीएचडी केलीयस का ग? सरळ सरळ सांगता नाही येत? कपाळावर आट्या पाडून तिला पाहतो. अहो पुन्हा तोंडावर हात ठेवून नकार देत ती. आता इतक्या रात्री काही आहे का पाहतो मी किचनमध्ये, थांब तू इथेच. बेडवरून खाली उतरत तो निघाला तसा तिने हात पकडला. तुम्ही कशाला? मी मी पाहते ना, तुम्ही सोबत चला फक्त, मी बनवते काहीतरी. त्याला उगा त्रास नको म्हणून त्याला थांबवत ती. तू बनवणार? नीट उभं राहता येते? स्वतःकडे बघ जरा, पंखा लावला तर उडून जाशील. मी बनवतो, मी बनवते म्हणे, तिला ओरडत तो. अहो त्यांनी मस्करी केली तशी ती चिडून त्याला पाहत. काय अहो, तुझ्यामुळे त्या सत्याची बोलणी ऐकावी लागली मला. किती वीक झालीये, माझं लक्ष नाहीये, अजून काय काय. चल आता. तिला बडबडत उचलून घेत तो. अहो काय करताय तुम्ही, चालू शकते की, इतकी वीक झाली नाहीये मी, सोडा ना, कुणीतरी पाहिलं तर. त्यांनी उचलले तसे नेहमीसारखी त्याला बडबडत ती आणि तो नेहमीसारखा तिच्याकडे दुर्लक्ष करून शांतपणे चालत. ग बस इथे फक्त, आणि सांग काय खाणार आहेस तू? किचन किचन ओट्यावर तिला आणून त्यांनी बसवलं आणि दोन्ही हात तिच्या बाजूला ठेवत प्रेमाने विचारत, तुम्ही बनवणार? हो का? तुला डाऊट आहे माझ्यावर? तिचे मोठे झालेले डोळे पाहून तो. नको राहू दे, मी बनवते काही, तुम्ही बसा. त्याच्याकडे पाहून खाली उतरत ती. तुला सांगितलं ना गप बस इथे. ती उतरली तसा तिला उचलून पुन्हा वर बसवत तो. अहो तुम्ही कशाला, कुणी पाहिलं तर? केशर रात्रीचे अडीच वाजलेत, गाढ झोपलेत सगळे. आत्ता इथे मी जेवण बनवलं काय किंवा तुला किस केलं काय, कुणी पाहणार नाहीये. बघायचं का प्रॅक्टिकल करून? तिच्या गालावर ओठ टेकून हसत तिला विचारत तो. ग बसा, मला भूक लागली आहे, बनवा ना पटकन काही. केव्हा होणार? मॅगी बनवा, खूप टेस्टी लागते आणि पटकन पण होईल. ओठावरून जीभ फिरवत त्याला सांगत ती. मॅगी? मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि चॅनलवर पहिली वेळ असाल तर जरूर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मंडळी.